तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल मी पोयनाडकरमध्ये. तर मी मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्ही थंबनेलवरून समजूनच गेलात, आपण आज आलो आहोत खाडीमध्ये आक्याच्या सहाय्याने चिंबोऱ्या पकडायला, म्हणजे आपल्या पगोल्या पगोल्या टाकून आज आपण चिंबोऱ्या पकडणार आहोत. आणि आपण पगोल्यांसाठी खाना वापरलेला आहे पाकट मच्छी आणि कोंबडीचे डोके. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये किती चिंबोऱ्या भेटतील हे तुम्हाला सर्व बघायला भेटेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. मित्रांनो अशा व्हिडिओ बनवायला खूप मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे आपल्या एक व्हिडिओला लाईक होऊन जाऊ दे मित्रांनो. तर चला आता पहिल्या पटकन आक्या टाकून घेतो. आता वाजलेले आहेत सव्वा अकरा. तर आज आपण आता आक्या पहिल्या टाकून घेऊ आणि किती चिंबोऱ्या भेटतील या व्हिडिओमार्फत तुम्हाला बघायला भेटतील. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. चला आता आक्या टाकून घेऊ.
मित्रांनो आता आखी आख्या टाकून घेतो होता मी.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आक्या पहिल्या टाकून घेऊ आणि मग चिंबोऱ्या किती भेटतील त्या बघूया. आता पहिल्या दोन तीन टाकल्या, तुम्हाला मध्ये एक दाखवले व्हिडिओ अख्ख्या टाकताना. आता इकडं तर मला वाटतं आपण बऱ्याच वर्षांनी आलो आहे, कारण आपण तिकडं परत ह्याच्या आधीच्या व्हिडिओत बघितलं आपण रेल्वे पुलावर जाऊन आख्या टाकलेल्या, पण तिकडे काय आपल्याला चिंबोऱ्या भेटल्या नाही. ह्या जागा आपल्याला माहितीतली आहे, इथे चिंबोऱ्या भेटायच्या, पण आज काय रिझल्ट आहे ते बघू. कारण आज आम्हाला चिंबोऱ्यांना खाना पाहिजे असा भेटला नाही, कारण आज आम्हाला पाकड भेटला आहे, पण ते कसं पाकट पटकन चिंबोरी खाऊन जाईल. बघूया आता कसा भेटेल ते तुम्हाला व्हिडिओमार्फत बघायला भेटेल. व्हिडिओ कंटिन्यू पहा. चला मित्रांनो जागा बघू शकता कशा आहे आहेत ते, एकदम खतरनाक जागा आहेत एकदम.
मित्रांनो खाडीला पाणी जाम आहे, कैच्या मारल्यात कारण खाडीला.
जी उघड आहे जिथनं पाणी आतमध्ये तो बाहेर जातो तिथं लाकडी फळ्या मारलेल्या आहेत, त्यामुळे पाणी भरपूर भरलेलं आहे. दरवर्षी एवढा पाणी नसतो, ह्यातून कमी असतो. ह्यावर्षी मला वाटतं एक ते दीड फूट पाणी जास्त आहे हाईट. बघूया आता किती भेटतं, कारण इकडं इकडं वरती पाणी एवढं नसतो. हा इथंशीच बघा तुम्ही कमरेच्या एवढा पाणी आहे. तर आता बघूया अजून आपल्याला आता किती सात ते आठ आक्या टाकून झाल्यात आपल्या, अजून आपल्याला फुल टाकायचे आहेत. तर बघूया आता किती चिंबोरे भेटतात त्या. तर मित्रांनो आता इकडं धेरी आकी टाकते. शेतांमध्ये मच्छी पण भरपूर आहे.
चला मित्रांनो, बघूया आता किती चिंबोरे भेटतात आपल्याला. अजून आपल्या आखे टाकायचे आहेत.
तीन आक्या बाकी आहेत.
हे बघा, ते इकडं टाकू आता.
चला हे बघा ह्याच्यामध्ये टाकू आता. बस ठेव. अजून दोन राहिलेत शेवटच्या, ते आपण पटकन टाकून घेऊ आता. तर शेवटची आखी मित्रांनो धैर्य टाकते तिथं, टाक तिथंच. हां, तर अशा प्रकारे आपल्या पंधरा आख्या टाकून झालेत मित्रांनो. आता आपण जाऊ डायरेक्ट आता पहिल्या आखी जवळ आणि पहिल्या आखी जवळून आख्या काढायची सुरुवात करू, कारण आपल्याकडं आज आहेत पाकट माशाचा आस आहे, ते पटकन चिंबोरी खाऊन जाईल. तर मित्रांनो आता पटकन आपण आख्या काढू सुरुवात करू. चिंबोऱ्या किती भेटतात ते तुम्हाला पूर्ण बघायला भेटेल, तर व्हिडिओ पूर्ण पहा. अशा प्रकारे आपली आखी टाकून आलाय शेवटची धैर्य. बघूया आता किती चिंबोऱ्या भेटतात. आता डायरेक्ट भेटू आपण चिंबोऱ्या काढताना. तर मित्रांनो बघा आम्ही आख्या टाकून येत होतो, ह्या गवतामध्ये छोटासा पक्षाचा घरटा आहे बघा, आणि त्या घरट्यामध्ये त्यांनी अंडी घातलेली आहेत बघा. हे बघा ह्याच्यामध्ये अंडी घातलेली आहेत त्या पक्ष्याने, पाच अंडी आहेत.
पाच आहे, पाच.
मग अशी जाताना पण तो पक्षी इथनं उडाला, म्हणून आता इथं चेक केलं तर ह्या झाडात ह्या गवतामध्ये त्यांनी घरटा केलेला आहे. तर असो चला आपण जाऊ, त्याला काय आपण त्रास देणार नाही आहोत. तर मित्रांनो अशा प्रकारे पहिली आखी धैर्य काढायला गेला आहे. बघूया काय भेटतंय पहिल्या आखीला. धैर्य बोणीचा चिंबोरा काढ, बघू काय भेटतंय. एवढा
काय नाही.
खाली बोनीचा चिंबोरा खाली आहे, बघूया आता काय पुढं भेटतोय ते.
काय मित्रांनो, बोनी झालेली आहे आपल्याली. ही बघा, छोटीशी आहे पण भरलेली आहे चिंबोरी.
चला बोनीचा चिंबोरा आहे म्हणून घ्यायला लागला आपल्याला.
मित्रांनो घ्यायला लागल, छोट्यानेच मोठ्याला सुरुवात होते आता. बघूया
अशा प्रकारे आपली बोनी झाली आता, आणि अजून बघूया पुढं किती चिंबोऱ्या भेटतात त्या.
तर बघूया,
चला आता
चला दुसरी आखी आहे मित्रांनो, बघूया काय भेटते.
हा हा आले मित्रांनो, आले. बारीक आहे पण चालेल आपल्याला.
Medium size. चला आता अशा प्रकारे आपल्याला पिशवी भरायला लागेल आपली.
हो गेली अखेर.
अशा प्रकारे दोन चिंबोऱ्या झाल्यात आपल्या. आता बघूया,
मित्रांनो होडीच्या खाली एक आखी आहे, बघूया काय भेटते. हॅलो हॅलो उचला.
भरपूर
ए काहीच नाही.
काहीच नाही. चला
आले आले, दोन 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 मित्रांनो, दोन दोन काम पच्चीस.
काम तमाम.
या बघा दोन दोन भरलेले आहेत एक नंबर मित्रांनो, दोन दोन काम पच्चीस
चला टाका पिशवीत. साईज छोटे आहे पण चांगले आहेत, भरलेले आहेत.
आहेत, मीडियम आहेत.
मित्रांनो बघूया आता इथे एक आकी आहे, बघूया काय भेटतोय त्याला. धीरे गेला उचलायला,
काय नाही
काय नाही खाली. मित्रांनो शेवटला एक आकी टाकलेली, त्याला मस्त की चिंबोरी भेटले. कुर्ली आहे, भरलेली आहे काय?
भरलेले एक नंबर.
कडक आहे, भरलेली आहे,
कवटाची कवटाची तर नाही पण आहे भरलेली आहे चांगली.
मस्त साईज आहे. चला जाऊ दे पिशवीमध्ये.
पिशवीत ती राहू दे टाक
तर मित्रांनो आपण जाल टाकलेला कंडारी, इथं कंडारी जालाला मस्त साईजचा कटला भेटलाय. एकच भेटलाय पण काम तमाम, काम पच्चीस. चांगली साईज आहे, तू बघू शकता हातात. हा आहे बऱ्यापैकी आहे, मस्त साईजचा कटला भेटलाय. कटले आहेत भरपूर, बघू अजून किती भेटतात आपल्याला.
अशी
तर मित्रांनो एक मीडियम साईजची परत धैर्याला भेटले.
घ्या घ्या टाका. आता ठेवा दे इकडं, घ्या घ्या पडा.
हाय हाय
चांगली साईजची आहे.
हाय, मस्त आहे साईज आहे. कुर्ली कुर्ली
टाक
कुर्ली मस्त. जाऊ दे, टाकू इकडे. हा
हम्म टाक. ही आपली शेवटची उचलणी आहे मित्रांनो. आपण आता आक्या काढत घेतोय. बघूया आता ह्या आकीला काय चिंबोरा येतोय तो. उचल तिथूनच.
आई शपथ, एकच नंबर.
काढला काम तमाम.
काम तमाम, काम पच्चीस,
एक नंबर साईज आलाय.
एकच नंबर. मित्रांनो हा बघा, त्या साईजचा एक लागलेला मागाशी, दाख ते दाखवली नाही व्हिडिओ. हा बघा कसला लागलाय. बोला
टाकायचे डायरेक्ट.
असा कडकत लागली ना.
काम पच्चीस. होडीच्या इथे एक आखी टाकले धैर्याने. बघूया आता काय भेटतंय. होडीतून गेलाय काढायला आणि होडी कशी हलते बघा.
काय नाही,
खाली घर टाकू नको. मित्रांनो तिकडं धैर्य आखी काढायला गेलता आणि कुर्ली आणले बघा, असली भारी आहे.
कामाची एक नंबर.
एक नंबर भरलेली आहे.
हे बघा,
बघू शकता साईडला गुल बघा तुम्ही, लाखीने भरलेले एकदम एक नंबर आहे.
खोला पिशवी.
टाक पिशवीत, चल
तीन तडाख्या लागल्या मला. हा
टाक.
जा,
भरलेली कुर्ली एकदम एक नंबर भरलेली आहे. चावलं काम पच्चीस.
चावली तर काम पच्चीस. जा.
तर मित्रांनो आज आपण चिंबोरा पकडायला आलतो आणि आजच्या चिंबोरा किती भेटल्यात बघा तुम्ही.
दहा बारा आहेत,
दहा बारा आहेत, त्यातल्या दोन तीन तीन चार आहेत त्या मोठ्या साईजच्या आहेत आणि बाकी मीडियम साईज आहेत.
बाकीचे आहेत मीडियम.
आपला काम झालं आहे पच्चीस. तर जरा काय आज चिंबोरा आलास कसा वाटला?
धरून एकदा मित्रांनो,
<laughs> तर मित्रांनो भरपूर मशागत करायला लागली. आपण आलतो अकरा वाजता आणि आता वाजलेत साडेचार आणि पावसाने पण सा कालोख एक नंबर केला आहे. तर आता पटापट आपण आख्या पिशवीत भरू आणि इथून आपल्याला कमीत कमी दोन ते अडीच किलोमीटर चालत जायचं आहे.
पावसाने साथ दिलाय.
ती तिकडे टाकी दिसते, हे बघा, ही इथं टाकी दिसते ना, ही या टाकीच्या पुढं आपल्याला जायचं आहे. तिथून बरंच चालत जायचं आहे पुढं आपल्याला. आपली गाडी त्या टाकीच्या पुढं आहे, तर आपल्याला तेवढं चालत जायचं आहे मित्रांनो. तर पटकन आता आपण आक्या गुंडलून घेतो. आणि त्या चिंबोऱ्या बघितल्या तुम्ही किती भेटल्यात ते. अजून दोन आपल्या आके आहेत आणि दोन जालं आहेत, ते जालं पण काढायचे जाताना.
मित्रांनो
तर बघूया अजून त्या जालांना आणि दोन आकेंना काय भेटते ते बघू. चला पहिला इथनं आपण निघूया, कारण आपल्याला अडीच दोन ते अडीच किलोमीटर जास्त चालत जायचं आहे. आणि ते पण ह्या असल्या पाण्यातून शेतातून चालत जायचं आहे. बघा असा भरपूर चालत जायला लागणार आहे. चला निघूया आता.
चला
तर मित्रांनो आता वाजले साडेपाच आणि आपण पोचलोच घरी. आणि फायनली आज चिंबोऱ्या किती भेटल्या धैर्य दाखवतो. धैर्य किती भेटल्या चिंबोऱ्या
तरी पंधरा एक असतील.
दाखव. ह्या बघा मित्रांनो चिंबोऱ्या, आजचा काम पच्चीस आपला आहे. या बघा मस्त साईजच्या, तीन चार मस्त साईजच्या आहेत आणि भरलेल्या सुद्धा आहेत. तर मित्रांनो आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल, कारण आज किती दूर निघालेलं आहे,
चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. दूर निघाला एकदम भरपूर.
भरपूर मेहनत होती मित्रांनो. ती बघा Chimbori एक बाहेर निघाले आणि धैर्य परत पकडून टाकते आतमध्ये तिला.
कवटाची कुर्ली आहे मित्रांनो,
अंडाची, अंड्याची.
पटला पण आहे.